नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचा मराठी या विषयातील 14वी कविता फुलपाखरे याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. फुलाचे नाव, देठ, पाने आणि फुले. फुलाचे नाव इथे यांनी दिलेलं आहे झेनिया. तर देठ आहे राठ, पाने वृक्ष आणि फुले विविध रंगी. दुसरं फुल आपल्याला दिलेलं आहे पारिजातक. तर देठ खडबडीत, पाने खरखरीत आणि फुले नाजूक साजूक. प्रश्न 3, कारणे लिहा. लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता, कारण उत्तर, शरीराच्या अस्वास्थ्यामुळे लेखकाच्या मनाला मरगळ आली होती. हा लेखकाच्या मनावरचे मळब दूर झाले कारण उत्तर, झेनियाची फुले व त्यावर नाचणारी फुलपाखरे यांचे जीवन नृत्य लेखकाने पाहिले. प्रश्न 3, योग्य जोड्या लावा. अ गट. 1 सृष्टी, त्याचं उत्तर आहे सुफल. 2 राटदांडा, त्याचं उत्तर आहे झेनिया. 3 नाजूकपणा, याचं उत्तर आहे पारिजातक. 4 बहुढंगी, त्याचं उत्तर आहे फुलपाखरे. प्रश्न 4, पाठाच्या आधारे तुलना करा. इथे फुलपाखरांचे जीवन आणि मानवी जीवन यांबद्दल आपल्याला तुलना करायची आहे. तर फुलपाखराचे जीवनमध्ये मकरंदास्वाद घेत आनंदाने जगणारे आणि मानवी जीवन असहाय्य अडचणी व संकटाने घाबरणारे. 2 चैतन्य व आनंदाचे जीवन आणि दुसरीकडे मनाची स्थिरता किंवा शांती नसणे. प्रश्न 5, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. अ या पाठातून लेखकाने दिलेला संदेश. उत्तर, मनुष्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करून जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. बुद्धीने मनुष्याचे जीवन बहारीचे बनले पाहिजे. ते बुजरे किंवा भांबावलेले बनता कामा नये. हा निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. उत्तर, फुले, फुलपाखरे इत्यादी घटक मानवी जीवन आनंदी करतात, कारण या घटकात जीवनाची, आनंदाची, चैतन्याची कारंजी थुईथुई उडत असतात. त्यामुळे मनावर आलेले मळब नाहीसे होते व मन आनंदी होते. प्रश्न 6, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा. उत्तर, आपण एखाद्या गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहिले असता ती गोष्ट आपल्याला चांगली वाटते व नकारात्मकतेने पाहिले असता ती गोष्ट आपल्याला त्रासदायक वाटते. उदाहरणार्थ, पाऊस पडत असतानाच काही मुले पावसाचा आनंद घेतात, तर काही मुले चिखल झाला म्हणून नाराज होतात. याच प्रकारे जर आपण चांगले, आपले विचार चांगले तर आपल्याला आपल्या भोवतालचे जगही चांगले वाटते. म्हणून जशी तशी सृष्टी असे म्हणतात. प्रश्न 7, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्ये शोधा व लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. तर एक आहे, तसल्या त्या सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलांवर तितकीच सुंदर बहुढंगी फुलपाखरे उडत होती.
2. नाचरे ओढे आणि हरित तृणाचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. 3. एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते. 4. आंबट तोंड आणि लांबल चेहरा करून जीवनाचा गाडा आपण ओढत आहोत. 5. जीवन म्हणजे संकट नव्हेत, रोग नव्हेत, अडचणी नव्हेत. 6. जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. 7. जीवन जर कुठे फुलत असेल, डुलत असेल, नाचत असेल, गात असेल तर ते इथे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.